नमस्कार. टकलेंची केसच वेगळी आहे. हा माणूस खरं बोलतो, खोटं बोलतो का थोडं केलेलं खूप सांगतो मला माहित नाही, पण जे दावे केले जातात ते दावे कसे असतात ते तुम्हाला मला दाखवायचं आहे. अगदी सप्रमाण सिद्ध करून दाखवायचं आहे. एकाही गोष्टीला बिना पुरावा मी बोलणार नाही. सगळ्यात पहिल्यांदा एका कुठल्या तरी ठिकाणी मुलाखतीमध्ये टकलेंनी हे सांगितलं की पाकिस्तानातल्या 59 कैद्यांची सुटका करून आणली. 5 वर्ष पाकिस्तानाच्या जेलमध्ये सडणाऱ्या एका कराळे नावाच्या व्यक्तीला त्यांनी सोडून आणलं, कारळे नावाच्या व्यक्तीला सोडून आणलं आणि किती मोठं काम त्यांनी केलं होतं. एकाचा जीव वाचला होता, तो तुरुंगाच्या बाहेर आला होता. आता ही वाक्य इतकी प्रसिद्ध झाली की टकले खूप मोठं व्यक्तिमत्व म्हणून जगाच्या समोर येऊ लागलं. टकलेंची त्या मुलाखतीतील तो पार्ट मी तुम्हाला ऐकवतो, ऐका.
भानुदास कारळे नावाचा अहमदनगरचा क्रॉम्प्टन ग्रीव्स बंद पडल्यामुळे भ्रमिष्ट झालेला एक कामगार हा गायब झाला आणि 5 वर्षांनी त्याच्या घरी एक पत्र आलं. त्या पत्रात असं लिहिलं होतं की मी सतिंदर सिंग पाल म्हणून आहे, पत्र लिहितोय आणि मी आत्ता जेलमधून सुटून आलो, वाघा बॉर्डरवरून हे पत्र पाठवतोय. तुमचे वडील हे लाहोरला कोटलखपत जेलमध्ये आहेत. त्या घरच्यांना तर काहीच समजेना की आता काय करायचं, सामान्य शेतकरी कुटुंब. तर त्या माझ्या एका ओळखीच्या मुलांनी फोन केला नगरहून, मी तिकडे गेलो, त्यांनी मला ते दाखवलं आणि मग सतिंदर सिंग पाल कोण म्हणून मग वाघा बॉर्डरला गेलो, सतिंदर सिंग पालचा पत्ता घेतला, कारण तो शेवटी इमिग्रेटमधूनच आला होता. मग त्याच्या घरी गेलो, मग तो मला म्हटलं की असे 59 कैदी आहेत. हा वेडाच्या भ्रमिष्टाच्या भरामध्ये चुकून या ट्रेनमध्ये बसला, अमृतसरला पोहोचला, तिथून पोहोचला अटारीला पोहोचला, अटारीला त्याचे कागद मागितले, याला बोलता पण येत नव्हतं, इतका तो भ्रमिष्ट होता. 40 दिवसाची शिक्षा झाली, तो 5 वर्ष तुरुंगात होता, कारण नंतर जे व्हेरिफिकेशन करायचं ते कोणी करायला नव्हतं. मग तो म्हणे असे 59 जण आहेत. मग सहज माझ्या एडिटरला मी विचारलं की मी जाऊ का लाहोरला, तर म्हणे जा. आणि मला जाऊ देतील हेही माहीत नव्हतं. मी तिथं वाघावरती विचारलं की मला मिळेल काय व्हिसा, तर त्यांनी ते सगळे ॲप्लिकेशन बनव वगैरे घेतलं, ॲप्लिकेशन डी कॅटेगरी व्हिसा दिला की एक माणूस तुमच्याबरोबर 24 तास राहील. मला काय फरक पडत होता. मी तिकडे गेलो. झालं असं की तिथं तो माणूस मला असं म्हटलं की त्या जेलला नाही जायचं, कोणाला भेटायला नाही जायचं. मग हायकोर्टात जाऊ म्हटलं. आम्ही कोर्टात गेलो. कोर्टामध्ये अवैस, हां लाहोरला अवैस शेख नावाचा वकील होता, ह्युमन राईट ॲक्टिव्हिस्ट.
पाकिस्तानात.
म्हणजे मला माहीत नव्हतं, मी ते पाट्या पाहत पाहत तो काढला. त्या अवैस शेखला म्हटलं की इथं कंटेम्प्ट ऑफ कोर्टची पिटिशन करता येते का? तर म्हणे म्हणजे काय? तर म्हटलं कोर्टाने दिलेली शिक्षा संपली आहे तरी यांना सोडलं जात नाही, असे 59 कैदी आहेत. तर म्हणे करके देखेंगे. तर केली कंटेम्प्ट ऑफ कोर्टची पिटिशन पाकिस्तान सरकारच्या विरोधात तिथं. आणि ते पिटिशन दाखल केली. संध्याकाळी घरी आलो, बायकोला फोन केला, ती म्हणे हा कुठला नंबर आहे? तर म्हणे मी लाहोरला आलो. डोकं बिकं फिरलं का म्हणे, <laughs> लाहोरला आलायस. तर ते करत गेलो तिथपर्यंत ही कल्पना पण नव्हती की आपण हे असले काहीतरी प्रकार करतोय. नंतर तो एडिटर पण माझ्यावर चिडला की पागल तेरे को जाने के लिए बोला मैंने and you are filing a case against Pakistan government, anything would have happened. तर म्हटलं झालं असतं पण मला माहीत नाही. म्हणजे मी ते का होत गेलं, करत गेलो. 59 कैदी सुटले ना पाकिस्तान तुरुंगातून.
ऐकलात? आता जरा याच्या बाकीच्या गोष्टी तपासून बघू. मी कुणालाही खोटारडं म्हणत नाहीये, पण काही गोष्टी तपासून बघणं आवश्यक आहे. यातली काही महत्वाची वाक्य मी तुम्हाला सांगतो आणि ती टकलेनी बोलली होती हे तुम्ही बघितलंय. नंबर 1, क्रॉम्प्टन ग्रीव्हजमध्ये काम करणारा एक व्यक्ती भानुदास कारळे नोकरी गेल्यामुळे भ्रमिष्ट झाला होता. नंबर 2, तो अमृतसर मार्गे अटारी सीमेवरून गाडीत बसून पाकिस्तानात गेला. नंबर 3, पाकिस्तान सरकारने त्याला पकडलं, 40 दिवसाची सजा झाली, तो 5 वर्ष जेलमध्ये होता. सत्येंद्र सिंग पाल नावाच्या कुठल्या माणसाचं पत्र आलं, त्या पत्राच्या आधारावर टकलेनी त्या पालचा शोध घेतला, 58-59 कैद्यांचा शोध घेतला, त्यांच्या सुटकेसाठी म्हणून एडिटरची परवानगी घेऊन डी कॅटेगरीचा पास विजा काढून ते पाकिस्तानात गेले. पाकिस्तानात एक वकील गाठला, त्याच्या मदतीने पाकिस्तानातील सरकारवरच केस केली आणि मग सरकारने यांना सोडलं. हे घरी आले. हे टकलेंच्या बायकोला माहीत नव्हतं. एवढी वाक्य टकलेंची आहेत. कडकडाट झाला टाळ्यांचा, कडकडाट झाला. लोकांनाही हे सत्य ऐकून टकलेंच्या विषयीचा आदर वाढला. आता जरा आपण यातल्या काही गोष्टी नीट तपशीलवार समजून घेऊ. सगळ्यात पहिल्यांदा या प्रकरणाची माहिती कोणालाच नव्हती हा जो दावा आहे तो किती खरा आहे ते बघूया. मी तुम्हाला संसदेतलं एक पत्र दाखवतोय, एक प्रेस नोट दाखवतोय. मी आधी तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवतो, संसदेमध्ये तो विषय आला होता याची. 2 वेळेला हा विषय आलाय, 14 मार्च 2012 आणि 27 मार्च 2012. बघा, 14 मार्च 2012, 27 मार्च 2012.
या दिवशीचा विषय आलाय आणि त्या संसदेच्या ऑफिशियल रेकॉर्डवर एक तारीख कळते आहे आणि ती तारीख म्हणजे साधारण 28 ऑगस्ट 2010ला या भानुदास कारळे नावाच्या व्यक्तीला पकडल्या गेलं होतं. 2010ला. 2012ला हा विषय समोर आला, संसदेमध्ये आला आणि तत्कालीन अहिल्यानगरचे खासदार स्वर्गीय दिलीप गांधी यांनी संसदेसमोर हा विषय मांडला. त्यावेळेसच्या परराष्ट्र खात्याच्या राज्यमंत्री परनीत कौर यांनी त्या विषयामध्ये लीगल उत्तर दिलं आणि आम्ही त्या विषयात सेक्रेटरी पातळीवर प्रयत्न करतो आहोत असं 2012ला सांगितलं. म्हणजे 2012ला या माणसाच्या परत आणण्याचे प्रयत्न सुरू होते. जरा पुढे जाऊया. आता मी तुम्हाला एक बातमी दाखवतोय. बातमी आहे डेक्कन हेरॉल्ड या दैनिकातली. तारीख आहे 17 जून 2012. 17 जून 2012. मी काय सांगतोय, मार्चमध्ये संसदेमध्ये विषय झाला. मार्च, एप्रिल, मे, 14 मार्च आणि 27 मार्च, मार्च, एप्रिल, मे, जून, जवळपास 4 महिने पूर्ण होत नाहीत, पण 4 महिन्याच्या कालावधीमध्ये डेक्कन हेरॉल्डला एक बातमी आली. ती बातमी म्हणजे तुमच्या समोर आहे, ज्यात दिसतंय की त्या व्यक्तीची, भानुदास कारळे नावाच्या व्यक्तीची सुटका झालेली होती. जतीन देसाई नावाच्या एका कार्यकर्त्याचा संदर्भ देऊन जतीन देसाईंनी याच्यामध्ये प्रयत्न केले, मानवाधिकार कार्यकर्ते, ऍक्टिव्हिस्ट आहेत ते, त्यांचा संदर्भ देऊन सांगितलंय की झाली होती. 28 ऑगस्ट 2010ला अटक झाली. 21 सप्टेंबर 2010ला त्यांना जामीन मंजूर झाला. त्या जामिनानंतर कागदपत्रांची पूर्तता झाली नाही म्हणून सुटका झाली नाही, पण जून महिन्यात 2012ला त्यांची सुटका झाली. सुटका झाल्यानंतर त्या डिटेल्स उल्लेख आहेत, त्याच्यामध्ये नानूबाई त्यांची बायको, विजय आणि रोहिदास त्यांची 2 मुलं, पुतण्या नितीन यांच्या हवाली त्यांना करण्यात आलं आणि हे अहिल्यानगरच्या वडगाव या गावातील रहिवासी होते. या डेक्कन हेरॉल्डच्या बातमीनुसार गुलाब सिंग नावाचा एक व्यक्ती त्याच वेळी जेलमध्ये कैद होता. त्याचा जामीन झाला, त्याची कागदपत्रांची पूर्तता झाली, हा गुलाब सिंग परत आला आणि या गुलाब सिंगच्या माध्यमातून एक पत्र पाठविण्यात आलं.
आणि त्या पत्राच्या आधारावर सोडवण्याची प्रक्रिया सुरू झाली. 12ला सुटका झाली. असं म्हणतात की राज्य सरकार, आता डेक्कन हेरॉल्ड असं म्हणतंय, हा दावा आहे, प्रत्येकाचा दावा आहे. डेक्कन हेरॉल्ड असं म्हणतं की अस्मा जहांगीर नावाच्या पाकिस्तानातील एका कार्यकर्त्यांच्या मदतीने Pune तील वकील असीम सरोदे यांनी या कामामध्ये टेक्निकलिटी आणि लिगॅलिटी पूर्ण करण्याचं काम केलं आणि असीम सरोदेंनी अस्मा जहांगीरच्या मदतीनं याच्यामध्ये आपली त्या भानुदास कारळेची सुटका करून घेतली. दावा क्रमांक 1. आता जरा पुढे जाऊया. हे सरकार म्हणतंय आम्ही प्रयत्न करतोय, दावा क्रमांक 1. दुसऱ्या व्यक्तीचा दावा क्रमांक 3. आता मी तुम्हाला दावा क्रमांक 4 दाखवतो. त्यात अमृता बेटनाळ नावाच्या रिपोर्टरनी द हिंदू या नियतकालिकामध्ये एक लेख लिहिलाय. ही बातमी 4 डिसेंबर 2021 ची आहे. 4 डिसेंबर 2021 ची. 12ला सुटका झाल्याची बातमी आली आहे. 12लाच, मार्चच्या 12लाच सरकार म्हणतंय की टिल अजूनही लाहोरच्या कोट लखपत या जेलमध्ये भानुदास कारळे आहे, त्याची सुटका झालेली नाही. आता आणखी एक व्यक्ती याच्यामध्ये येतोय. आता बघा दावे प्रतिदावे किती आहेत ते. जास अप्पल नावाचा एक कार्यकर्ता आहे ज्यांनी दावा केलाय की या सुटकेमध्ये 12ला झालेल्या सुटकेमध्ये त्याचा सहभाग मोठा आहे. आता या जास अप्पलच्या सगळ्या लिंक आता गायब आहेत, म्हणजे मजकूर डिलीटेड आहे, पण त्या सगळ्या मजकुराला त्यांनी गायब केलेलं आहे. चला, म्हणजे जास अप्पल, डेक्कन हेरॉल्ड, डेक्कन हेरॉल्डमध्ये विजय अस्मा जहांगीर, असीम सरोदे, त्यानंतर अमृता बेटनाळांचा वेगळाच दावा आहे, त्यानंतर सरकारचा वेगळाच दावा आहे, गांधींचा प्रश्न आहे, आणि आता आणखी एक माणूस इंटर करतोय तो म्हणजे Niranjan Takle. नेमकं सोडवलं कोण, आलं कोण? आता निरंजन टकलेंनी मांडलेल्या विषयातील काही सत्य तुम्हाला बघावं लागेल. सगळ्यात पहिल्यांदा Niranjan Takle असं म्हणतात की हा व्यक्ती क्रॉम्प्टन ग्रीव्हजमध्ये कामाला होता आणि 1996ला याची नोकरी गेली. आता काही ठिकाणी अशी माहिती आहे की हा गरवारे नायलॉनमध्ये कामाला होता. टकलेंना कंपनी कोणती होती याची माहिती आहे का?
नाही, म्हणजे गडबड आहे. भ्रमिष्ट झालेला व्यक्ती हा गारवारे नायलॉनमध्ये कामाला होता की क्रॉम्प्टन ग्रीव्हजमध्ये कामाला होता याबाबतची स्पष्टता टकलेंच्या वाक्यात दिसत नाही. पुढचा मुद्दा, सरकार 2012ला यावर खुलासा करत आहे. 17 जून 2012ला डेक्कन हेराल्डमध्ये सुटकेची बातमी येते आहे. अटक होती आहे 2010ला, सुटका होती आहे 2012ला आणि टकले दावा करतायत 5 वर्षाचा. 2010 ते 2012 5 वर्ष कशी होतात? बरं, ते होते तुरुंगात आणि 5 वर्षांनी सुटले. हा अमृता बेटनाळचा दावा खरा मानायचा ठरलं की आज till he is in jail. तर ही बातमी आहे अमृता बेटनाळची 4 डिसेंबर 2021ची. 11 वर्ष. किती? 11 वर्ष. मग 5 वर्षांनी मी सोडून आणलं, परत जेलमध्ये नेलं काय पाकिस्ताननं? काहीतरी संदर्भासहित गोष्टी जर बोलल्या, खऱ्या वाटणाऱ्या गोष्टी बोलल्या तर त्या खऱ्या वाटू लागतात. ते जासप्पल प्रकरण काय आहे? अस्मा जहांगीर कोण आहेत? असीम सरोदेंनी यात मदत केली होती का, की असीम सरोदेचं क्रेडिट हे घेऊ लागलेत? गुलाब सिंग नावाच्या माणसाने पत्र पाठवलं होतं की हे म्हणतायत त्याप्रमाणे दुसऱ्या कोणतरी सतपाल का जसपाल कोणी सिंग यांनी पत्र पाठवलं होतं. 5 वर्षाचं गणित का जुळत नाहीये? पत्राचं गणित का जुळत नाहीये? घटना 2010 मध्ये घडली आहे. आता अजून काही डिटेल्स बघणं आवश्यक आहे, तांत्रिक गोष्टी बघणं आवश्यक आहे. घटना 2010 मध्ये घडली आहे. 2007ला एक निर्णय झालाय, समझोता एक्सप्रेसचे रिझर्वेशन असल्याशिवाय आणि तपासणी केल्याशिवाय पाकिस्तानात जाता येत नाही. ती गाडी थांबते सीमेवर, पूर्ण तपासणी होते आणि मग पाकिस्तानात जाते. तिकडून येताना सीमेवर थांबते, पूर्ण तपासणी होत होती आणि मग भारतात येते. अशी पद्धत त्या काळातली होती. भ्रमिष्ट झालेला व्यक्ती अशा एक्सप्रेसचं रिझर्वेशन काढून पाकिस्तानात जाईल हे किती सत्य आहे? जाण्याचे मार्ग वेगळे असू शकतील. मी गेला नाही, पकडलं नाही असा दावा करत नाही, पण समझोता एक्सप्रेसची कहाणी कुठेतरी गडबड करणारी वाटतेय. आणि गंमत बघा, टकले पत्रकार असताना संपादकाला विचारलं जाऊ का, संपादक म्हणले जा. टकले गेले, पाकिस्तानात जाऊन सरकारच्या विरोधात केस केली आणि सरकार म्हणलं अरे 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 सोडून टाका आणि सोडून घेऊन आले. हा डी कॅटेगरीचा विजा काय प्रकार आहे?
आम्ही सर्च केलं, असा डी कॅटेगरीचा असिस्टंट सोबत देऊन व्हिसा कुठे मिळतो का? तुम्ही गुगलवर सर्च करून बघा. म्हणजे मला काही माझ्या ज्ञान खरं आहे आणि माझं ज्ञान 100% सत्य आहे असं अजिबात नाही. डी कॅटेगरीचा पाकिस्तानचा व्हिसा नेमका काय प्रकार आहे याचा अभ्यास तुम्ही करून घ्यावा. काय आहे एक कारळे आणि त्यावर त्यांच्या सुटकेचा दावा करणारे किती जण? 2 वर्षात सुटले का 5 वर्षात सुटले का 11 वर्षामध्येच होते, या गोष्टीची स्पष्टता नाही. त्यावेळेसच्या काँग्रेस सरकारने दखल घेतली नव्हती असं नाही. दखल घ्यायला लावणारे अहिल्यानगरचे खासदार गांधी होते हे विसरता येणार नाही. यात अस्मा जहांगीर, असीम सरोदे, जतीन देसाई, ते जास अप्पल ही सगळी नावं येत आहेत, त्यांचा काही संबंध आहे की नाही? त्यानंतरही अमृता बेटनाळ नावाची रिपोर्टर यात वेगळा दावा करते, तो दावा काय आहे? आणि तरीही टकले 5 वर्षांनी मी सोडवून आणलं असा दावा करत असतील तर टकलेंचा दावात कितपत सत्य आहे? टकलेंनी या विषयातले खुलासे करावेत एवढीच आमची विनंती आहे. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.